तर मंडळी, तर आज बघूया एक भाताचा एकदम युनिक असा प्रकार आणि तोही पटकन होणारा. तर चला आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पॅनमध्ये थोडंसं बटर घेतलेलं आहे, तुम्ही तेलसुद्धा घेऊ शकता. तर हे मी मुलासाठी बनवत होते, त्यामुळे म्हटलं चला बटरची टेस्ट देऊया, त्याने अजून छान टेस्ट येईल. तर इथे मी अर्धा कांदा, एक शिमला मिरची आणि एक गाजर असं छान चॉप करून घेतलेलं होतं आणि अशाच पद्धतीने आपल्याला कापायचं आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही अजून बारीक करू शकता. हे आपल्या बटरवर छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि बटरवर फ्राय केलेल्या भाज्यांची टेस्ट ना खरंच खूप छान येते, तर त्यामुळे ह्या गोष्टी अजून जास्त चविष्ट लागतात. त्यानंतर इथे मी घेतलेलं होतं पनीरचे काही क्यूब्स घेतलेले होते आणि हे छान आपल्याला परत त्याच तेवढ्याच तेलामध्ये किंवा तेवढ्याच बटरमध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्यावर थोडंसं आपल्याला टाकायचं आहे हर्ब, चिली फ्लेक्स टाकायचे आहे असेल तर, नाहीतर लाल तिखट टाकलं तरी चालतं. मी लाल तिखटच टाकलेलं होतं. आणि हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं मीठसुद्धा टाकायचं आहे. दोन्ही साईडने हे पनीर आपल्याला छान कर खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे या भाज्या जर कापून रेडी असतील किंवा नसेलही ना तरीही खरंच अगदी दहा मिनिटात बनणारी रेसिपी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाच ते सहा मिनिटाचा दिसत असेल, पण ही दहा मिनिटात बनवलेली रेसिपी आहे. म्हणजे फास्ट फॉरवर्ड करून पाच मिनिटाचा झाला, नाहीतर खरंच तेवढ्याच टाईममध्ये बनली. म्हणूनच मी तो तुम्हाला थंबनेलसुद्धा दिलेला आहे. आणि पॅन गरम करायला ठेवूनसुद्धा आपण ह्या भाज्या फटाफट चॉप करू शकतो, त्यामुळे त्यातही वेळ वाचतोच आपला. तर एक वेगळा प्रकार आपल्याला खायला मिळणार आहे इथे. आपण फोडणीचा भात हा नेहमीच खातो, पण जरा वेगळी पद्धत केली ना तर आपल्या खायलाही छान वाटते आणि अशा पद्धतीचं काही काही नवीन नवीन चवीलाही चांगलंच लागतं. तर त्यासाठी हा आजचा प्रयत्न सुरू केला आहे आणि हा अशा पद्धतीने सुरू झालेला आहे. तर हे फ्रा भाज्या फ्राय करून झाल्या, त्या काढून ठेवल्या. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आणि थोडंसं परत बटर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपला हा शिळा भात असेल तर शिळा भात टाका, नाही तर तुम्ही ताजा बनवून ठेवणार करणार असाल तर तसं करा. मी हा ताजा बनवलेला होता, नाही तर शिळा भाताचा अजून चांगला होईल, कारण की तो अजून छान मोकळा झालेला असतो. तर इथे मी परत इथे हर्ब्स टाकलेले आहे, चिली फ्लेक्स तेही टाकू शकता आणि हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला म्हणतात हर्ब राईस. हे आता मला यूट्यूबमुळेच कळलं आणि याची रेसिपी खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे, जर तुम्ही पाहिली असेल तर, की याला म्हणतात हर्ब राईस बाउल. तर की दहा मिनिटात बनतो आणि टेस्टीसुद्धा आहे. ज्याला वेट लॉसच्या हिशोबाने सुद्धा म्हणाल ना तर हे पटकन तयार होणारं मील आहे आणि तुम्ही फटाफट खाऊसुद्धा शकता. तर अशा पद्धतीची ही सगळी प्रोसेस आहे. तर इथे छान आपला हर्ब राईस जो आहे तो तयार झालेला होता आणि असाच जर हर्ब राईस खाल्ला तरी चांगला लागतो. तर अशा पद्धतीने हा हर्ब राईस तयार झाला. तर याला छान परतून घ्यायचं आहे. थोडीशी एक वाफ आणायची असेल तर आणू शकता. माझा हा एकदमच ताजा ताजा भात होता, त्यामुळे मी काही वाफ आणली नाही त्याला. तुम्ही थोडा वेळ दोन मिनिटासाठी वाफ ठेव आणू शकता. आणि त्यानंतर परत तो भात काढून झाल्यावर ही एक फायनल प्रोसेस आहे. इथे मी घेतलेलं होतं परत बटर, त्यामध्ये मी टाकलेलं आहे एक चमचा मी मैदा टाकलेला आहे. इथे मैद्याच्या ऐवजी तुम्ही कणिकसुद्धा वापरू शकता, काही बदल होणार नाही, सेम ॲज it is चव लागणार आहे. त्यानंतर हे आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. एक चमचा कणिक किंवा एक चमचा मैदा जो असेल तो छान भाजून घ्या. त्यानंतर व्यवस्थित त्यामध्ये भाजला ना की मग आपला जो पुढचा सॉस आहे तो बनायला खूप मस्त मदत होते आणि तो चांगला जसा आपल्याला टेक्स्चर हवा आहे त्या पद्धतीने बनतं. आणि एक चमचाच आहे म्हटल्यावर त्याची क्वांटिटी जास्त नाही आहे, त्यामुळे ते पटकनच भाजलं जातं. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे जवळजवळ एक ते दीड कप इतकं दूध. आता तुम्हाला किती थिक हवं आहे आणि किती थोडंसं पातळ हवं आहे, ग्रेव्हीसारखं हवं आहे, त्या पद्धतीने आपण इथे टाकायचं होतं. दूध टाकल्यानंतर मी यामध्ये टाकलेलं होतं थोडेसे परत चिली फ्लेक्स आणि हर्ब्स या सगळ्या गोष्टी, याने चव चांगली येणार आहे. त्यानंतर इथे आपल्याला काळी मिरीसुद्धा टाकायची आहे आणि मीठसुद्धा. तर थोडंसं हे थोडं घट्ट झालं की मग आपण त्यामध्ये काळी मिरी आणि मीठ टाकलेली आहे. I think ती क्लिप याच्यामध्ये ॲड आहे की नाही आता मलाही माहीत नाही मी व्हॉइस ओव्हर करताना, पण काळी मिरीची शक्यतो क्लिप नाही आहे, पण मिठाची आहे कदाचित. तर यालाही चव येण्यासाठी हे टाकले. त्यानंतर यामध्ये मी थोडंसं क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी चीज न वापरता इथे मेयोनीज टाकलेलं होतं, कारण की चीज अवेलेबल नव्हतं. आणि नेहमीप्रमाणे आपण एक घरगुती बाई असल्यामुळे आपण प्रत्येक गोष्ट विसळूनच घेणार. तर इथे सॉसच्या बॉटलमध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि ते सुद्धा मी त्यामध्ये ॲड केलेलं होतं, कारण की वाया काही जाता कामा नये त्यामुळे. आणि त्यानंतर ज्या गोष्टी होत्या आपण छान भाजलेल्या होत्या भाज्या, त्या यामध्ये ॲड केल्या. यामध्ये तुम्ही कॉर्न, मशरूम, अजून पनीरसुद्धा ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने हा मस्त असं एक ग्रेव्ही तयार झालेली होती आणि हा हर्ब राईस प्लस ही ग्रेव्ही आणि त्यानंतर आपण जे पनीर थोडेसे सॉते करून ठेवलेले होते ते, आणि हा असा एक मस्त राईस बाउल तयार झालेला होता. मुलाला इतका जास्त आवडला की त्याने म्हटलं, मम्मी आता आपण ना फोडणीचा भात करण्यापेक्षा तू हे कर. मी म्हटलं ठीक आहे, कधी तुझं कधी माझं, दोघांचं मिळून मिसळून करू करूया आपण, कारण की फोडणीचा भात टिफिनमध्ये देणं खूप इझी आहे, हे आपण टिफिनमध्ये देऊ शकत नाही, याला गरमागरम खाणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यामुळे तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि एकदा नक्की ट्राय करा.